शास्त्र.
शास्त्र काय पण
मोहब्बत शरबत.
असं वाटलेलं मला वीस पाचला घेतलाय.
नालायक.
तुमचे सरांचे रील बघितले का? जय श्री महाकाल,
जय श्री महाकाल. ही सरकलो पाय direct.
Hi guys, welcome to my new vlog, Harsh warghade vlogs. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केस खराब आहेत, अजून मी आंघोळ नाही केली. किती साडे दहा वाजलेत. तुम्हाला वाटत असेल की आज हा पार्किंगमध्ये कसं ब्लॉग बनवतो. विषय आहे, मित्र माझा आर्यन, त्याला केस कापायला जायचे, तो माझ्या पप्पांना सोडायला गेलाय. स्कूटी दोन आहेत, एक राहुल मामाने नेली, त्याला काम आहे, आणि एक मम्मीने जिमला नेले. तर स्कूटीने मग पप्पांना बाहेर जा जरा बाजारात जायचं होता म्हणून तो सोडायला गेलाय, तो येईल मग केस कापायला जाऊ. आणि आज Hanuman janmotsav आहे. भरपूर लोक बोलतात Hanuman jayanti, पण ते अजून आहे त्या जगात, म्हणून जयंती नाही बोलू शकत, जन्मोत्सव बोलू आपण. म्हणजे गावाला मी जातच असतो दरवर्षी. मागच्या वर्षी नाही गेलो, मागच्या वर्षी मामाच्या गावाला गेलेलो, मामाचं लग्न होतं ना म्हणून. लास्ट वर्ष मिस झाला. आणि उपवास असतो माझा दोन दिवस, काल आणि आज. पालखी जेव्हा मंदिरात येईल परत रिटर्न होईल मग तेव्हा मी उपवास सोडणार आहे. तर बघू कशी जाते Hanuman jayanti. आता आर्यन येईल, गाडीचा आवाज आलाय मला. आर्यनच्या कोणाचं लग्नाचे बड्डे, सॉरी कोणाचं लग्न आहे, याचा भावाचा, काय मोठ्या भावाचं लग्न आहे.
माझ्या भावाचं, मग मोठ्या भावाचं लग्न.
आणि जो घामा एवढा घाण वास येतो ना घामाचा.
मग आता क्रिकेट खेळून आलो
तू ये, तू कसं इथं कुठं आलाय?
आपण. मागच्याच गेलतो ना.
आपण रस्ता बंद आहे ना वाटतं, नाही चल.
नाही, चालू आहे,
काय नाही, मग यासोबत केस कापायला चाललो. मला नाही का पाहिजे, माझा सलूनवाला गावाला गेलाय, त्याची वाट बघतोय मी.
बंदच आहे.
आप बोल, आप बोल.
नाही, इथून घेऊ ना कोपऱ्यावरून.
हा घे घे घे, गटरात घुसव डायरेक्ट. बायको आंघोळ नाही ना गेली?
मी रस्ता विसरलो. आपण कुठं चाललो? नाही अजून.
मी पण नाही गेली. अरे यांचा केस कापायचा प्लॅन कॅन्सल झालाय बाई. आम्ही मना काय मनात काय मनाचा राजा बाई काय बोलतात तुला.
आणि कुठे झालं?
हा बोलतो मी मोठा केसावर कसं दिसतो, मी बोललो चांगला दिसतो, म्हणून बहिणी बोलतो मी केस नाही कापत. आणि जर गर्दी पण होती आणि शनिवार पण होता,
Hanuman jayanti पण असेल.
Hanuman jayanti पण आहे आज, ते कशाला केस कापा. आणि जर शास्त्रात काय शास्त्र आजच्या गावात रे मला शास्त्र ए मला काय बोलतात ना सांग.
शास्त्र शा शास्त्र त्र नाही बोलतायत.
हा मला ट्र नाही बोलत भाई, काय माहित काय नाही मला शास्त्र.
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 अरे त्र त्र
हट. जाऊ दे, नाही मला नाही बोलायचं सगळे. आता उसाचा रस पितो रोज, आम्ही उसाचा रस पितो रोज.
रोजच झालं.
हा. शहापूरमध्ये कधी पण याल आपल्या काकांकडे रस प्यायला या. आहे का आहे तिथं आजी बसले. हा. का हा हा, तो फुला का रस बनवताना मस्त आहे. शहापूरमध्ये येऊन बघा. हा पार्सल नाही, पार्सल इथंच. Hanuman jayanti म्हणून आमचे नशीब चांगले आहेत. रस आला, काकांनी फक्त ग्लास ठेवला, बाई लाईट गेली.
कसं आहे?
काय पण
मोहब्बत शरबत.
असं वाटलेलं मला वीस पाचाला घेतलाय.
नालायक.
एक तुमची सरांची रील बघितले का? माझा उपवास आहे तर मम्मीनी मला आबोली करायला घेतले. शेंगदाण्याची चटणी आणि दही. आणि आज रिटर्न यायचं, उद्या रिटर्न यायचे.
थांब रे.
गेल मम्मीच्या डोळ्यात मिरची बाई सगळा गेलाय. मम्मी बाई इकडे चटणी बनवत होती. काय कसं काय आला? साठ रुपये.
साठ रुपये.
तर काय मी आणि बाबा आपला व्हिडिओ बोलतो, आपला Hanuman ला शेपूट लागते, म्हणजे शेपटीला कागद लावतात. तो आहे तो मला वाटलं की आमच्याकडे तो कागद लावायला, तो कागद आहे तो घ्यायला आलोय. तुम्हाला दाखवतो कसे सजावट करतात पूर्ण Hanuman ची. काहीच पिवलीला झाला पण निघालेलो आहेत. ए रशा बसलाय, पप्पा येत आणि गाडी चालवतो.
हो.
चिनो बघा एवढा लांब आलेला चालत, तो पण लॉक बघायला का.
चालत.
चला जरा पिवलीला भेटू. जय श्रीराम. काय मी पिवलीला आलेलो आहे. आपली मंदिरची सजावट बघू शकता. ही हापे भाऊनी मेहनत घेतले पूर्ण.
हा, आपण मेहनत घेते.
हे बघा पूर्ण मंदिर मस्त सजवून ठेवलंय. ए दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब, मला व्हिडिओ घेऊ दे चांगली. इकडे पालखीची सजावट करायला घेतले काकानी आणि अनिकेत दादा आणि काकानी. आम्ही तो पेपर आणलेला, त्याची शेपूट बनवायला घेतले, शेपटीला ते ते करायला घेतले. श्री Hanuman चं हे मुकुट, मुकुट नाही काय मास्क तोंडाला घेतात ते लावतात. तुम्ही बघालच संध्याकाळी. ही आपली मूर्ती आहे Hanuman ची, Hanuman जीची. संध्याकाळी आरती होईल, मग पालखी निघेल, तुम्ही बघालच. सध्या तयारी चालू आहे. मी पण मदत करत नाही तर मला काय पण बोलते.
सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, सहित हरीसा.
ते ते कशी देणार आहे?
Hanuman ची तयारी चालू आहे, स- सजाव- सजावट चालले, कपडे घातलेत, घुंगरू घातलेत, आज आज लाल पण हे आपले बाबा आहेत. हा मुकुट.
नवीन पाहिजे, नवीन नवीन आहे ना.
नवीन.
जय श्री महाकाल,
जय श्री महाकाल.
ही पोरं पालखी सोडून जर खायला आलेत. अल्लाच तुम्हाला लाचा लाचा.
वडापाव खाऊन आलाय.
कोण
हात धुवून.
hi guys, hi guys, hi guys, hi guys, hi guys, hi guys, hi guys. ए फुकटचं खायला आलेत, फुकटचं खायला आलेत. आम्ही उपवास सोडला, आता वडापाव खाल्लाय. मम्मी ओरडत होती की एवढा दोन दिवस उपवास धरला, दाल भात का नाही खाला, म्हणजे घरचा का नाही खाला. मग आता पालखी म्हणजे अजून जेवलो नाही, आता पालखी आले तर बघू काय विषय आहे. अजून किती अर्धा तास लागेल, अर्धा तास लागेल पालखीला. रोशन बघ. जय श्रीराम,
घे चल नाचलाय तू. हे लय म्हणजे एवढा कोण नाचला, एवढा कोण नाचला, एवढा नाचला
जय श्रीराम.
त्याला आवाज.
ही सरकलो पाय डायरेक्ट बाबा. अरे शेपूट शेपूट शेपूट.
मला टेन्शन आलंय, मॅच मुंबईची पंधरा मध्ये अठ्ठावीस पाहिजेत. मागची पण मॅच थोड्यासाठी गेलेली, आता काय माहित काय होतो. जय श्री महाकाल.
लगा तुम भेज रहे हो.
गपरे.
गेला काय प्रिज काय नाही, वि विप्रज विप्रज गेला.
नहीं, व्हाट्सएप पे बोला.
जा आपले काम करा.
बाई दुसरा रन नको. आउट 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 भाई, असू दे. Yes yes out.
पप्पा खरंच पंडित.
बोलो ना पप्पा नरपंडेत, बोलो ना पप्पा नरपंडेत.
येऊ नका तुम्ही.
पप्पा येऊ नका, थांबा, नका ना येऊ. मागच्या वेळेस पण जिंकायला आलेलं पप्पाला की मॅच घालवली पप्पानी.
तुम्ही खरंच नरपंडे तो खरंच नरपंडे.
हा.
Yes.
Yes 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 run out. माझा पांड्या.
कशाला बोलतो ऑपोजिट?
यस, जिंकलो जिंकलो. हा, तीन रन आउट. भाई मला पण करा. रोहित मुंबईचा राजा. तर गाईज, हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण आठशे सबस्क्रायबरच्या जवळ आलोय, तर सपोर्ट दाखवा Marathi माणसाला. खूप नाम कमवायचे मला Marathi कम्युनिटीमध्ये, तर असेच सपोर्ट करत राहा जसे करत आले. तर भेटूया आपण डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching. Bye. Jai Shriram.